तर भरपूर दिवसचे लाईव्ह आलो आहे मी.
Good afternoon सर्वांना.
Good afternoon.
तर आम्ही बसलो आता जेवण करायला. आमची झाली आता जेवणाची वेळ.
फिश मच्छी. तर आता मी पंखा बंद करतो, आवाज कमी येते. इले येऊन राहिली गरमी, ढॅन ढॅन.
आता होते मला गरमी.
तर तुम्हाला आता ते एक लाईव्हवर एक कॉईन भेटत असेल, कॉईन दिसल्यावर कॉईनवर टच करायचं, म्हणजे तुम्हाला त्याचं बेनिफिट भेटते. तुमच्या लाईव्हच्या बाजूने कॉईन दिसत असेल, त्या कॉईनवर टच करायचं. तर भरपूर दिवस लाईव्ह आलो, चला म्हटलं आता सगळे लोक कामे कमी गेले असन, तर सगळ्याला कामं राहते. ते म्हणून भलत्याच टायमाला लाईव्ह येते.
जेवणाचा टाइम झाला, लंच ब्रेक.
हो, लंच ब्रेक.
तर तुम्ही बी नक्की या आमच्यासोबत जेवण करायला. हे बघा आमच्या ताटामध्ये काय काय आहे. इथे आहे अंड्याची भाजी, अंडा करी, हे मस्त फ्राय केलेली मच्छी, इथे आहे डाळ भाजी, इथे आहे पोळी, इथे आहे काकडी, हे आहे इथं काय म्हणते त्याले,
फिश आहे, फिश आहे, फिश. आलू बुखार.
पोळी, भात आणि शेवचिवडा. आणि त्याच्यासोबत चांगला चकण्यासाठी आहे मिरची. <laughs> कोणाला तिखी लागली तर सांगा, कोणाला तिखट लागेल तर सांगा, आमच्याजवळ मिरची आहे.
जमलं ना? कुणीच नाही काय? आम्ही दोघंच बोलतो, दोघं.
गरमी होत आहे. 4 दिवस झड होती पावसाची, त्याच्यानंतर एवढी इतकी ऊन तापून राहिली, इतकी गरमी होऊन राहिली का जसा उन्हाळाच लागला काय.
हो ना, भयानकच. म्हणजे 3-4 दिवस पाणी आलं आमच्या इकडे, भरपूर पाणी आलं.
भातच चाट देते आता.
तुम्हीच बोला आता.
कोणी राहत नाही याच्यावर आता, म्हणजे काम कमी केलं.
आम्ही फेसबुकवर तर लाईव्ह येतच असतो. चला आपला यूट्यूबवर बी लाईव्ह यावं. यूट्यूबवर आपले फ्रेंड्स राहते, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता, लाईक करता, शेअर करता. तुमच्यासाठी लाईव्ह तर याच लागेल आम्हाला. कमेंट करता. तर चला मग.
गरम करणे केली थोडीशी. मग आता काय टाका ती काटे
मस्त करून खाल्लं का? पूर्ण पूर्ण खाल्लं पूर्ण?
काय <laughs> हा
हे मी खाल्लं काय? चालतं चांगलं.
कोणीच नाही.
<laughs> तर म्हटलं आता येऊन राहिला श्रावण मास, चला म्हटलं जेवढं जमते आपल्याला अंडे, मटन मच्छी जमत नाही यायले, मटन जमते, मच्छी जमते, चिकन मटन मच्छी. तर श्रावण मास याच्या आधी खाऊन घ्या, तुम्ही बी खा, आम्ही बी खातो. मग महिनाभर मग सांगा नका, म्हणजा नका का मी मटन खाल्लं नाही, मी चिकन खाल्लं नाही.
हो, पहिले सांगून राहिलो मी.
<laughs> आता सांगून राहिलो.
बरं सांगा, मच्छी कशी झाली? हे पाहिजे फेसबुकवर, मग येते मग कमेंट. मच्छी कशी झाली? मच्छी स्ट्रॉंग झाली, स्टँड छान झाली. इथं इनंच बनवली. 5 मिनिटापर्यंत नाही देऊ.
जेवणासोबत काही असलं, काकडी, कांदा, टमाटर, सलाद, तेव्हा जेवण चांगलं होतं. इकडे उडू देऊ नका, मी ताटात बसणार नाही. तेव्हा जेवण चांगलं होते, मस्त भरपूर पोटभर. आणि त्याच्यासोबत पाहिजे नवरा.
मग विषय संपला.
<laughs> मग चांगलंच जेवण होते.
सगळे कामं कमी केले, बरोबर आहे ना? चला.
कोणतरी होतं ना.
गेलो.